यम्मी यम्मी बांगडा फ्राय, मस्त कुरकुरीत बांगडा फ्राय तयार झालेले आहे. नमस्कार, Priya's cooking मध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे बांगडा फ्राय. अगदी जत्रेमध्ये मिळते तशी बांगडा फ्राय आपण घरीच तयार करून घेणार आहोत. ही रेसिपी आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्हाला असा कुठलाच मेसेज येणार नाही की पैसे कटले, पण एक लाईक एक सबस्क्राईब अगदी फ्री आहे. कंटेंट क्रिएटरला पुढे जाण्यास खूप मदत करतं. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास प्रत्येक व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत बांगडा फ्राय बनवण्याकरता मी इथे 3 बांगडे घेतलेले आहेत, अगदी फ्रेश आहे. त्याला आपण लिंबूच्या रसाने मॅरिनेट करून घेऊया. यावर मी लिंबूचा रस टाकून घेते आहे. पूर्ण आपल्याला चोळून घ्यायचा आहे. याऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ किंवा मग आपण आमसूल पण असतं घरी, ते सुद्धा यूज करू शकता. तिन्ही बांगड्यांना मी लिंबूचा रस लावून घेतलेला आहे. 10 मिनिटं आपण असंच ठेवून देऊया, प्रॉपर लागेल. 10 मिनिटांनंतर आपण याला मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी एक छोटी वाटी घेतलेली आहे. त्यात 1 चमचा लाल तिखट, त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर, थोडा गरम मसाला, त्यानंतर हळद आणि चवीनुसार मीठ. थोडं पाणी घालते आहे मी. याची एक पेस्ट तयार करून घेऊया अशा पद्धतीने, त्यामुळे हा मसाला प्रॉपर लागेल. त्यानंतर थोडा थोडा मसाला घेऊन याला आतपर्यंत लावून घेऊया. यात सुद्धा जायला हवा मसाला. तिन्ही बांगड्यांना आपण मसाला लावून घेतलेला आहे, व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलेला आहे. 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित तसंच ठेवून घेतलं होतं. त्यानंतर आपल्याला रव्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक अर्धी वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ, हे अगदी ऑप्शनल आहे, असेल तर यूज करू शकता, नसेल तर स्किप सुद्धा करू शकता. त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर धने पावडर, गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ. कारण आधी सुद्धा आपण सगळे मसाले घातले होते, जरा बेतानेच घालते आहे. व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घेते आहे. एकत्रित मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण ह्या बांगड्यांना अशा प्रकारे कोटिंग करून घेणार आहोत. अशा प्रकारे प्रेस करायचं आहे. सर्व बाजूने आपल्याला हा रवा लावून घ्यायचा आहे. याला सुद्धा अशाच प्रकारे लावून घेते आहे. तिन्ही बांगड्यांना मी व्यवस्थित रवा आणि तांदळाचं पीठ लावून घेतलेलं आहे. बाकी सुद्धा सीझनिंगसाठी मसाले घालून घेतले होते. चला तर याला shallow fry करून घेऊया. पॅन मध्ये थोडं तेल घालून घेते आहे, 2 ते 3 चमचे. थोडं गरम करून घेऊया. मस्त. यातच मी थोडं थोडं वरून तेल घालते आहे, त्यामुळे दोन्ही साईडनी प्रॉपर फ्राय होतील. मी तिसरा सुद्धा बांगडा त्यात टाकून घेतलेला आहे, पेस्ट होती म्हणून. त्यानंतर परत आपण यावर थोडं तेल घालून घेऊया. यावर सुद्धा अशा प्रकारे अगदी जत्रेत मिळतात तसे होतात. जे आपण आधी टाकले होते त्यांना टर्न करून घेऊया, पलटवून घेऊया. याला आपण थोड्या वेळ परत होऊ देऊया, नंतर टर्न करून घेऊया. मस्तपैकी कुरकुरीत आपले बांगडे फ्राय झालेले आहेत, अगदी जत्रेत मिळतात तसे. चला तर प्लेटिंग करून घेऊया. यम्मी यम्मी बांगडा फ्राय, मस्त कुरकुरीत बांगडा फ्राय तयार झालेले आहे. थोडी वरून कोथिंबीर. वाव, सुटतंय ना तोंडाला पाणी. अगदी दिसायला आणि चवीला सुद्धा खूप छान झालेले आहे. जत्रेत मिळणारा हा बांगडा फ्राय नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. परत नवीन रेसिपी सोबत भेटूया. धन्यवाद.